क्रांतिकारी जय लहुजी. सर्व धाराशिव जिल्ह्यातील तमाम समाज बांधवांना, समाजातील प्रमुख नेत्यांना, सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना, सर्व आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी, पंचायत समिती, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच सर्वांना, मातंग समाजातील सर्व युवकांना या ठिकाणी आवाहन करण्यात येत आहे की उद्याच्या वीस मे रोजी सकल मातंग समाजाच्या भव्य मोर्चासाठी आढावा म्हणून उद्याच्या अकरा तारखेला तुळजापूर या आई तुळजाभवानीच्या नगरीमध्ये भव्य दिव्य अशी राज्यस्तरीय आढावा बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. या बैठकीसाठी राज्यातील प्रमुख आपल्या मातंग समाजाचे आमदार, माजी आमदार, चालू आमदार, माजी मंत्री आणि भव्य असे अनेक असे राज्याचे नेते या ठिकाणी येणार आहेत. त्यामुळं या बैठकीचं नियोजन करण्यासाठी आज या रेस्ट हाऊसमध्ये आदरणीय युवराजी शिंदे साहेब यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली, सर्व संघटनेचे पदाधिकाऱ्यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली या ठिकाणी सकल मातंग समाजाची तुळजापूर तालुक्याच्या वतीने या ठिकाणी बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये सर्व उद्याच्या कार्यक्रमाचं नियोजन ठरलेलं आहे. त्या नियोजनामध्ये सर्वात अगोदर सर्वप्रथम सर्व बाहेर गावाहून आलेले असतील, काही पदाधिकारी असतील, हे रेस्ट हाऊस या ठिकाणी एकत्रित येणार आहेत. या रेस्ट हाऊसमधून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून लागलीच लगेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन होणार आहे. यानंतर आई तुळजाभवानीच्या महाद्वाराच्या समोर सर्व सकल मातंग समाजाच्या वतीनं या महाराष्ट्र शासनाला सदबुद्धी सुचावी, सद्बुद्धी द्यावी, लवकरात लवकर इतर राज्याला ज्या पद्धतीनं आरक्षणाचा उपवर्गीकरणाचा मार्ग त्यांनी अवलंबलेला आहे, सुरू केलेला आहे, तशाच पद्धतीनं या महाराष्ट्रातल्या मातंग समाजाला न्याय देण्यासाठी या राज्य सरकारनं तात्काळ उद्याच्या वीस मेलाच डायरेक्ट या ठिकाणी डिक्लेअर करावं, यासाठी आई तुळजाभवानीला आम्ही सर्वजण साकडं घालणार आहोत. आई तुळजाभवानीला आम्ही विनंती करणार आहे की या सरकारला तात्काळ ही चांगली बुद्धी द्यावं आणि लवकरात लवकर मातंग समाजाचं चांगभलं करावं, यासाठी ती त्या ठिकाणी भव्य अशी महाआरती होऊन आईला आईचं पूजन करून त्या ठिकाणाहून आरे चौकात मार्गे आपले जे दैवत आहेत साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याच्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी त्या ठिकाणी अभिवादन करणार आहोत. आणि तिथून मग भगवती मंगल कार्यालयामध्ये त्या ठिकाणी भव्य स्वरूपामध्ये सर्व मातंग समाज बंधू भगिनींचा या ठिकाणी एक कार्यकारिणीचा आढावा बैठक त्या ठिकाणी होणार आहे. आणि त्या आढावा बैठकीमध्ये आपण सर्वांच्या सर्व जास्तीत जास्त जिल्ह्यातील, तालुक्यातील मातंग समाज बंधू बहिणींनी आपण आपल्या मुलाबाळासह सर्व जास्तीत जास्त संख्येनं त्या ठिकाणी यायचं आहे. राज्यातील प्रमुख लोक आपल्या तुळजापूर नगरीमध्ये, आपल्या तालुक्यामध्ये येणार आहेत.
त्या जे सर्व राज्याबरोबरच आपल्या तुळजापूर तालुक्याचे या ठिकाणी कर्तव्य आहे की या महा सकल मातंग महामोर्चामध्ये आपण हिरिरीने भाग घेऊन लाखोच्या संख्येनं आपण या ठिकाणी जायचं आहे. आणि पुन्हा एकदा सर्वांना कळकळीची विनंती आहे की जास्तीत जास्त संख्येनं उद्याच्या बैठकीसाठी, महाआढावा बैठकीसाठी या ठिकाणी तुळजापूरमध्ये यायचं आहे. तुमची राहण्याची, खाण्याची, पिण्याची सोय आम्ही या ठिकाणी केलेली आहे, त्यामुळे जास्तीत जास्त संख्येने यायचं आहे, जास्तीत जास्त तरुणांनी या ठिकाणी यायचं आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. जय लहुजी. जय लहुजी.
वीस मे दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या सकल मातंग समाजाच्या महा अधिवेशनाकरिता उद्या दिनांक अकरा मे रोजी सर्व तालुक्यातील मातंग बांधवांना विनंती आहे की आपण उद्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातील रेस्ट हाऊसला जमा होऊन त्यानंतर आपण छत्रपती शिवाजी महाराजांना यांच्या पुतळ्याला अभिवादन करून पुढं तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून श्री तुळजाभवानी चरणी आपण साकडं घालणार आहोत की आपल्या मातंग समाजाला लवकरात लवकर अबकड आरक्षण द्यावे, याकरिता आपण तिथं तुळजाभवानीला साकडं घालून महाआरती करणार आहोत.
पाच वाजता जातो, पाच वाजता. हो, पाच वाजता.
तसेच त्यानंतर आर्य चौकामार्फत मार्गे साठे चौका साठे चौकात जाऊन तसेच आपण भगवती मंगल कार्यालय म्हणजे तिथं आपलं कार्यक्रमाचं ठिकाण आहे तिथं जाणार आहोत. तिथं कार्यक्रम राज्यस्तरीय बैठक सकल मातंग समाजाच्या वतीनं राज्यस्तरीय बैठक लावलेली ती संपन्न होणार आहे.
राज्यस्तरीय बैठक.
तरी सर्व मातंग समाजातील युवकांना जास्तीत जास्त संख्येने यावी ही विनंती करतो.
जास्तीत जास्त
जय लहुजी.
जय महाराष्ट्र.